नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हिडकल डॅमवरती तुम्हाला दाखवण्यासाठी स्पेशल, कारण की बाहेरच्या बाहेर मी गेलो असतो तर तुम्हाला दाखवायचं एक पाच मिनिट लाईव्ह घ्यायचं म्हणून आलोय. तर दाखवतो बघा हिडकल डॅम कसा आहे नजारा, कमेंट करा. गच्च भरलंय गच्च, जबरदस्त आहे आणि गार वारं सुटले बघा, एकदम मस्त गार वारं सुटले बघा. झाड कसं कसलं जोरात वारा आहे माहित आहे इथं, जबरदस्त नाद खोळा वारा आहे. तर कमेंट करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की असे तुम्हाला आमच्याकडचे छान छान नजारा तुम्हाला घरी बसल्या पाहायला भेटतील. फिल्टरमध्ये टाकून बघूया कसं दिसतंय, थांबा एकदा डॅमचा नजारा. फिल्टर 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 दिसत नाही. काय गार वारं सुटले रे बाबा, उन्हाला जातो मी जरा. हा, इकडे ऊन लागा लागले, मस्त वाटलं जरा. दिसा लागले काय, दिसते काय, आवाज येते काय, सगळं सांगा कमेंट करून. पब्लिक तर जोरात आहे इथं पाहण्यासाठी. आणि इकडं आता नवीन गार्डन बिर्डन बनवा लागल्यात, वॉटरफॉल वगैरे, ते पण दाखवतो या इथनं, थोडस जवळ नाही जाणार.
नाही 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 नाही.
हो, इकडे गार्डन बिर्डन बनवायचं काम चालू आहे. तिकडे खालती ते रस्ता दिसतोय बघा खाली, तिकडे गार्डन बनवायचं काम चालू आहे आणि वॉटरफॉल ते मस्त बनवायला लागले तिकडे. अजून पूर्ण झालेलं नाही, पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला.
इकडे पब्लिक भरपूर आहे डॅम पाहण्यासाठी, जोरदार पब्लिक आलेला आहे इकडे हिडकल डॅम बघायला. नजारा कसा वाटतोय कमेंट करा. हिरवा गार आणि त्यात इकडे पाणी खालती, वारं बघा जोरात, कायम वारं असते इथं, कायम, आत्ताच नाही कायमच वारं असते असं जोरात. आम्ही पूर्ण खाली जाऊन खालनं तिकडे जाऊन ते डॅमची दहाच्या दहा दरवाजे बघून आलोय
ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು
उन्हाळ्यात.
ಆಲ್ಮಟ್ಟಿ ಇದಕ್ಕೆ ಭಾಳ ದೊಡ್ಡದಿದೆ. ಅಂದ್ರೆ ಬಿ ನೀರ್ ಚೇಂಜ್ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನೀರು ಬರ್ತದೆ ನೋಡಿ, ಇಲ್ಲಿ ಈ ಗಿಡ ಐತೆ, ಈ ಗಿಡ ಮ್ಯಾಗ ನೀರು. ಹಾ,
इथं आलतो, इथं पूर्ण इथं पूर्ण पूर्ण शंभर टक्के भरलं तेव्हा आलतो आपण.
ಎಲ್ಲ ಪಾನಿ ಬಡಿ ಭಾಳ ನೀರು ಎತ್ತಲ್ಲಿ ಅಂತೆಲ್ಲ ಹಿಡ್ಕೊಂಬೋದು ಊರಿಲ್ಲ ಎಲ್ಲ ಜಾಸ್ತಿ ಅಲ್ಲ. ಹೈವೇ ಐತಿ, ಹೈವೇ ಐತಿ ಒಂದು ಅವಾಗ ಹೋಗಿದ್ಯಾ
दहा पंधरा वीस किलोमीटर बॅक बॅक हे आहे ते बॅक वॉटर आहे.
ಈಗ ಭಾಳ ನೀರು ಬ್ಯಾಕ್ ಇದೆಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಹೋಗುವ.
पूर्ण आमच्या गावापर्यंत पाणी तटलेलं असते, म्हणजे जवळजवळ तीस किलोमीटर अंतर आहे. इथनं तीस किलोमीटर अंतरावर पाणी तटलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये बेकार अवस्था होती, बेकार.
ಎಲ್ಲ लागूनच काय माहिती ಇದ್ರ ನೀರಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಊರಿಗೆ ಬಂದ್ರೆ
हा हा.
ಆ ಊರಾಗ ನೀರು ಹೈವೇಲಿಂದ
चला मित्रांनो, सगळ्यांनी बघून घ्या पटापटा. जाणार आहे मी, मला वेळ झालेला आहे. आणि एक तीन चार मिनिटं, दहा मिनिटाचं लाईव्ह करूया आणि संपूया. क्राऊड तर बघा भरपूर जण आलेला आहेत बघायला.
स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा आणि सबस्क्राईब अजून कोण केलं नाही करा, कारण की आम्ही प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं असं लाईव्ह घेऊन तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करतो. नजारा स्पॉट प्रत्येक स्पॉटचं तुम्हाला लाईव्ह घेऊन दाखवायचा प्रयत्न कायम चालू असतो. त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बघा दहा मिनिटं म्हणत होतो खरं दहा मिनिटं नाही होणार आता. चला जाऊया. पाऊस तर आमच्याकडे जोरात चालू आहे. इकडे पाऊस नाही खरं, एवढं पाणी आहे, वरचं सगळं आमचंच पाणी आहे. Bye bye.